सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु महावीर महाराज की जय. सद्गुरु बालासाहेब महाराज की जय.
वृत्ती कशाला म्हणायचं?
अंतःकरण किंवा अज्ञानाचा.
गलत गलत.
अंतःकरणाच्या ज्ञानरूप परिणामास वृत्ती म्हणावे.
वृत्ती ज्ञान किती प्रकारचं? कोणते दोन प्रकार? अप्रमामध्ये किती प्रकार? कोणते? अप्रमा कशाला म्हणायचं? प्रमाणाहून भिन्न ज्ञानास अप्रमा म्हणायचं. प्रमाणाहून. हा, एक फट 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 लक्षात यावं लागतं आता. का तर आपण याचं बरंच घोकंपट्टी करायला, घोकंपट्टीतून हे पाठ होणं जरुरी असते. अयथार्थ प्रमाज्ञानासच म्हणा. अयथार्थ अप्रमाज्ञानासच. अयथार्थ प्रमाज्ञानासच. अयथार्थ प्रमाज्ञानासच भ्रम असं म्हणतात. अयथार्थ प्रमाज्ञानासच भ्रम असं म्हणतात. अयथार्थ प्रमाज्ञानासच भ्रम असं म्हणतात. अयथार्थ प्रमाज्ञानासच भ्रम म्हणतात. भ्रम कशाला म्हणतात? म्हणित राहा.
हा, ओके ओके ओके. भ्रम कशाला म्हणत नाही? यथार्थ प्रमाज्ञानास भ्रम म्हणत नाही, प्रमाणजन्य ज्ञानास भ्रम म्हणत नाही, दोन ज्ञानाला भ्रम म्हणत नाही. एक यथार्थ अप्रमा म्हणजे कोणाही प्रमाणापासून झालेलं नाही, पण यथार्थ आहे. उदाहरणार्थ सुख दुःख स्मृती ज्ञान याला भ्रम म्हणत नाही, प्रमाणापासून झालेलं नाही, अप्रमा ज्ञान आहे, याला भ्रम म्हणत नाही. आणि प्रमाणापासून झालेल्या ज्ञानालाही भ्रम म्हणत नाही. मग कोण्या ज्ञानाला भ्रम म्हणतात? अयथार्थ अप्रमा ज्ञाना. आता भ्रम केव्हा तयार होतं, कशानं तयार होतं आहे ना? जसं पाणी आहे, पाण्यावर शेवाळ म्हणजे काय? दोषजन्य पाणी झालं ते. शेवाळलेलं पाणी म्हणजे कसं आहे, त्याच्यामध्ये मिसळलं त्या पाण्यामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये काय निर्माण झाला? दोष निर्माण झाला. तसं भ्रमज्ञान कसं असतं? दोषजन्य असतं, त्याच्यामध्ये दोष मिसळलेले त्या ज्ञानामध्ये. आणि दोषजन्य ज्ञान आहे ते यथार्थ नसतं, बरोबर नसतं आहे ना. आता भ्रमज्ञान दोषजन्य असतं, भ्रमज्ञान दोषजन्य असतं, भ्रमज्ञान दोषजन्य असतं.
बर, आता भ्रमज्ञानामध्ये काय मिसळला? दोष मिसळलेला असतो, दोषजन्य आहे. ज्या ज्ञानामध्ये दोष नसतं ते भ्रम ज्ञान नसतं, है ना. आता वेदाच्या दृष्टीने विचार असते, उपनिषदाच्या दृष्टीने विचार आहे. तीन मुख्य प्रस्थांतरे असतात. ते प्रस्थांतरे म्हणजे भगवद्गीता प्रस्थांतरे झाली, 10 उपनिषद प्रस्थांत्रये, ब्रह्मसूत्र प्रस्थांतरे. या प्रस्थांत्रयाच्या दृष्टीनं हा विचार आहे. कशाने विचार आहे? तुमच्या लौकिक माणसाच्या दृष्टीने विचार नाही हा. हा जो आपण विचार करतो ना शास्त्राचा, हा विचार माणसाच्या दृष्टीनं नाही, हा विचार जीवाच्या दृष्टीनं नाही, हा विचार आहे प्रस्थांत्रयाच्या दृष्टीनं. प्रस्थांत्रय म्हणजे योग्य सुखाचा रस्ता दाखवणारे, तुम्हाला त्याच्यामध्ये कधी धोका होणार नाही. असे किती प्रस्थांत्रय आहेत? 3 प्रस्थांत्रय. कोणते? आपला विचारसागर झाला. विचारसागरामध्ये 3 प्रस्थांत्रय सांगितलेले होते. किती? कोणते कोणते? तुम्ही लवकर विसरता, विसरलं न पाहिजे. विसरायचा असते संसार. सुखाच्या गोष्टी विसरू नये, दुःखाच्या गोष्टी विसरून जावं. पण हे माणसाला काय झालंय, त्याच्या पाचवीला काय पुजलंय, तू बाळा दुःखाला विसरू नको. कोणाला विसरू नको? दुःखाला विसरू नको. दुःखाला असं सांभाळ, असं सांभाळ, असं सांभाळ, असं सांभाळ, ती मरता वेळी सुद्धा आठवण करून मर दुःखाची.
ऐका, आणि प्रस्थानत्रय सांगतंय, अरे दुःखाला विसर, सुखाचं स्मरण करीत राहा नेहमी करता. कोण म्हणतंय? प्रस्थानत्रय म्हणतंय सुखाला विसरू नको. आणि सटवाई म्हणते दुःखाला विसरू नको. मग आपल्या पाचवीला काय पुरलं होतं? सटवाईला दुःखाला विसरायचं नाही. त्या समजा इसर पडला असला तर फोन करून त्याला बोलून घे. कोणला? असा उलटा विचार आहे. हे दुःख वस्तू कोणालाही आवडत नाही, कोणालाच आवडत नाही. पशुला सुद्धा दुःख आवडत नाही, पक्ष्याला सुद्धा दुःख आवडत नाही, मानवाला सुद्धा दुःख आवडत नाही, लहान लेकरालाही दुःख आवडत नाही, म्हाताऱ्या माणसालाही दुःख आवडत नाही, तरुणालाही दुःख आवडत नाही. याला पोषित का म्हणून असतील हो? कोण सांगतंय? तेवढ्या मंडळीपैकी कोण सांगतंय?
त्यांना माहीत नसते दुःख आहे म्हणून.
हा,
त्यांना माहीत नसते दुःख आहे म्हणून.
आता कमाल झाली, पोट दुखायला माहीत आहे, तडफडायला लागले लगेच. त्यानं 4-5 शिवा दिल्या, रात्रभर जेवलं नाही. आता हे माहीत नाही का?
माहीत आहे.
दुःख आहे म्हणून माहीत नाही. मग
त्याला सद्गुरू भेटेल,
हा, सद्गुरू भेटल्यावाल्याची स्टोरी सांगायलो, ते बिचारे तर नाही भेटले जाऊ द्या, ज्याला स्टँडर्ड गुरु भेटले त्याची स्टोरी आहे.
सद्गुरू भेटेल.
की काय भानगड. हे बघा, जोपर्यंत आपण याच्यावर सूक्ष्म विचार करणार नाहीत, वैयक्तिक आपला विचार, की एक समजा आपल्याला दुःख मुळीच आवडत नाही आणि आपण त्याचा विचार कसा पुन्हा पुन्हा घ्यालो, कसं कसं त्याला पोसायला लागलो, कसं कसं सांभाळायला लागलो, त्याला थोडं बी हलू देणं झालो इकडल्या तिकडं, तर तो तंत असं चित्तामध्ये जसं काय प्रेम करून बसले. ही भानगड काय असत याच्यावर थोडी चर्चा करू आपण. चर्चेतून काय निघालं तर चांगलं आहे, निघत नसेल तर बॅड लक आहे आपलं.
अनादिकाळपासून अज्ञानाने.
अगोदर हे पूर्ण विचार करा की दुःख कोणालाच आवडत नाही. हे बघा, जे नाते गोते तयार झाले ना ते सुख देण्याकरता तयार झाले. जे सरकार तयार होतं ते दुःख देण्याकरता होत नाही, सरकार सुद्धा सुख देण्याकरता तयार होतं, बरं का. जे सर्व्हिसला नोकर वर्ग आहे तो सुद्धा सुख देण्याकरता तिथं खुर्चीवर बसलेला आहे. मामा झाला तरी भाच्याला सुख देण्याकरता आहे, बायको झाली तरी नवऱ्याला सुख देण्याकरता आहे, नवरा झाला तरी बायकोला सुख देण्याकरता आहे, लेकरं झाले तरी आई वडील लेकराला सुख देण्याकरता किंवा लेकरं आई वडिलाला सुख देण्याकरता येतं. जे बी काही परपंचाचा नात्यागोत्याचा हे सगळा जे व्यवहार आहे, A to Z विद्या शिकली जाते सुख देण्याकरता. जे बी काही करायलो ते सुखाकरता, किंवा जे बी कोणी करीत असेल ते दुःखाकरता, असा एकही पैलू तयार झालेला नाही ते मी या जन्मामध्ये दुःख देईल म्हणून. प्रत्येक जण तयार झालं सुख देण्याकरता. एवढं दुःख सांभाळायला कसे आणि भोगायला कसे लोक, हे एक मोठा याचा विषय आहे, गंभीर विषय आहे का नाही? का नाही? गंभीर विषय आहे का नाही? कोणता? दुःखाचा. दुःखाचा. प्रत्येक जण स्वतःला बुद्धिमान समजतो, दुःख नको म्हणतं, मग दुःखी असतं कसं ते? बरं, दुःख एक वस्तू जड आहे, चेतन नाही. चेतन तर नुसतं सुख आहे, चेतन म्हणजे परमात्मा सुखरूप आहे. हा,
दुखावर विश्वास बसून पाहतो.
काय म्हणजे
दुखावर विश्वास ठेवतो. दुखावर विश्वास ठेवतो.
दुःखावर विश्वास ठेवतो,
दुखाची
दुःखावर विश्वास ठेवतो काय म्हणून?
गरम.
ते तो लय दिवस राहील म्हणून, खरं म्हणून. बाबा ते खरं जरी असलं तर ते चांगलं नाही ना हो, विश्वास ठेवायची गरज नाही ना. खरं जरी असलं तर चांगलं आहे का ते? कोण? दुःख. बरं, त्याच्यामध्ये कोणती बहादूर की मी दुःख सांभाळावं म्हणण्यामध्ये कोणता पुरुषार्थ मिळाला त्याच्यावर की मी इतके वर्ष झालं दुःख सांभाळायला लागलो, माझा सत्कार करा. हा कोंड महाराज, दुःख सांभाळणं हे कोणता पुरुषार्थ, मला हे अगोदर याच्यावर चर्चा आपल्याला करायची थोडी. हा विषय माझा बी आहे, तुमचा बी आहे, सगळ्याचा, काय वैयक्तिक विषय नाही, काय नाही, सार्वजनिक विषय. आणि याच्यामध्ये ते विषय बरोबर नाही.
ते व्यावहारिक दृष्टीने जरी सुख म्हटलं जाते, पण पारमार्थिक दृष्टीनं नाही ना.
दुःखात हा
पारमार्थिक दृष्टीने हे दुःखच आहे.
पारमार्थिक दृष्टीनं
सुखालाच पारमार्थिक दृष्टीनं दुःखालाच सुख म्हटलेलं आहे ना. दुःखच आहे. समजा आपण हे व्यावहारिक दृष्टीनं सुख समजतो, पण या सुखालाच व्यवहार पारमार्थिक दृष्टीनं सुख दुःखच आहे ना. समजा म्हणजे संसार हे झाला म्हणतात असं माऊलीचं म्हणणं होतं त्या.
नाही, ते आता लई पुढे चाललंय आपलं. आपलं सध्या अलीकडचं व्यवहारापुरतंच आहे. व्यवहारा म्हणजे सुखदुःख म्हटलं जातं, तरी पण दुःख एक वस्तू चांगली नाही, ती आपण सांभाळतो, हा एवढाच विषय आहे. आता बाद म्हणजे दुःख आहे नाही ते कोणाच्या गोष्टी राहिल्या. सध्या दुःख मान्य आहे सगळ्याला, दुःख एक नावाची वस्तू आहे सगळ्याला मान्य आहे, पण हा एवढाच विषय आहे, त्याला सांभाळावं का सांभाळू नये? हा सांभाळू नाही, एवढाच विषय, दुसरा काय नाही. का तर ही वस्तू आवडणं बी झाली. आता घरामध्ये साप गेल्याच्या नंतर त्याला दूध पाजावं का? आता हे दुःखरूपी साप आपल्या घरात घुसलाय, त्याला दूध पाजून सांभाळायचं काय? आणि त्याच्या पुढे बासरी वाजवायची काय? कोणापुढे? बरं, बासरी वाजल्यावर काय होईल? ते डवलं ना हो, ते जाण्याचं. आता त्याला सगळेच मिळाले की करमणूकही मिळाली आणि दूध प्यायलाही मिळाली, मग ते फणा काढून डवलल का काय होईल? आता बासरी वाजवणं म्हणजे आपल्या दुःखाच्या गोष्टी दुसऱ्याला सांगणं म्हणजे त्याला बासरी वाजवायची. काय वाजवायची? आणि ते रमायले मस्त लगे. हा, यस यस. आता तिकडं जाऊ नका हो.
कारण कोणी जर समजा ह्यातले काही कितीतरी मोठा माणूस असेल तर एवढा पैसा पाहिजे, पण कितीतरी इथं भगवंताला येतात काही दुःख आहे
आता ते लईच आपलं मागं पुढे व्हाले.
ते.
आपला एक सब्जेक्ट एवढाच आहे, दुःख वस्तू चांगली नाही. मग दुःख वस्तू चांगली नाही, प्रत्येक जणच असा स्वतःला मी पागल आहे, वेडा आहे असं कोणी समजत नाही. माझ्यासारखा हुशार दुसरा कोणी नाही असा त्याचा भाव आहे. कोणाचा? प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येकाचाच आहे की याला काही कळत नाही, मला कळतंय. मग असा कळणारा माणूस सुद्धा दुःख सांभाळतो. मग याला बुद्धिमत्ता म्हणायची का? आणि याच्या बुद्धिमत्तेला आपण होकार द्यायचा का? आता व्यवहारिक दृष्टीने म्हणलेले दुःखामध्ये सामील व्हा. कशात सामील व्हा म्हणजे पुन्हा त्याला मुरली वाजून रमवणं आहे का कसं आहे? तर हे दुःख मुळात नाही, हे चांगलं लक्षात घ्या. आता दुःख नावाची वस्तू मुळामध्ये नाही, नाही म्हणजे नाही, खलास. मुळात है सुख. मुळात काय आहे? सुख आहे. पाण्यामध्ये मुळामध्ये बाबरा नव्हता, मुळात नव्हता, पाणी शुद्ध पाणी होतं. मग त्या पाण्यामध्ये काय मिसळलं? दोष मिसळला. आणि दोष मिसळल्यामुळं ते पाणी दूषित झालं. तसं मुळामध्ये दुःख नाही, मग याच्यामध्ये काहीतरी दोष मिसळला गेला. कशामध्ये? सुखामध्ये काहीतरी दोष मिसळला गेला आणि दोष मिसळल्यामुळं सुख काय बनलं? दुःख बनलं. जसं मुळात ज्ञान शुद्ध आहे, त्याच्यामध्ये दोष मिसळल्यामुळं भ्रम तयार झाला. काय तयार झाला? भ्रम तयार झाला. भ्रम. त्या ज्ञानामध्ये दोष मिसळल्यामुळं काय तयार झाला? भ्रम तयार झाला. ते ज्ञान तुम्हाला दुःख देणार. शुद्ध ज्ञान घ्या, तिथं दुःख. आता जास्त भाव शुद्धतेला आहे का अशुद्धतेला आहे? जास्त भाव अशुद्धतेला आहे का शुद्धतेला आहे? अशुद्धतेला व्यवहारिक लोक जास्त भाव देतात. कोणते लोक? व्यवहारिक लोक अशुद्धतेला एवढा भाव देतात, एवढा भाव देतात की तू फक्त त्या चेकवर सही कर, कोऱ्या चेकवर एवढा भाव दिला. शुद्धतेला कवडीचा भाव देत नाही. फक्त शुद्धतेला भाव दिला संतांनी. कोणी दिला? फक्त जगामध्ये ते शुद्धता घेतात आणि बाकी ए टू झेड अशुद्धतेला जास्त भाव देतात. की ज्या ज्ञानामध्ये दोष मिसळलेले दुनियाचे येतं आणि ते ज्ञान आपल्या पदरामध्ये पाडून घेतात. आता पा शुद्धतेचं ज्ञान, जन नोहे अवघा जनार्दन, जन नोहे अवघा जनार्दन. जनार्दन म्हणजे नुसतं सुख आहे. जनार्दन या शब्दाचा अर्थ काय? नुसतं सुख आहे. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, म्हणजे दृष्टीपुढे सुख आहे. दृष्टीपुढे सुद्धा काय? हरी म्हणजे सुखच आहे. आता सर्व सुखाचं आगर बाप रुखमा सुखच आहे ना. समोर सुख आहे, मध्ये सुख आहे, झोपीत सुख आहे, शुद्ध सुख. म्हणजे दुःख आलं कुठून? त्या ज्ञानामध्ये दोष मिसळला की ते ज्ञान तयार झालं भ्रम. काय तयार झाला? भ्रम तयार झाला. आणि भरमिष्टाचे भ्रम ज्ञान आपण जवळ बाळगतो. नुसते भ्रमाचे ज्ञान आपल्या अंतःकरणामध्ये येतं, यथार्थ ज्ञान आपल्याकडे नाहीच. नुसते भरमिष्ट ज्ञान. म्हणून शास्त्र सांगतंय की अशा भरमिष्ट ज्ञानाचं ज्ञान ज्याच्याकडे आहे अशाची संगती करू नका, कारण तुम्हाला त्याच्यावर दुःखच मिळणार आहे. त्याच्याकडे ज्ञान बरोबर नाही, त्याच्याकडे ज्ञान बरोबर नाही, भरमिष्ट ज्ञान आहे तिथं. पण ज्ञान कोणाकडे बरोबर आहे? फक्त संताकडे. मग तुम्हाला जर दुःख नको असेल तर संतांच्या संगतीमध्ये राहा आणि शुद्ध ज्ञानाचा स्वीकार करा. कोणा ज्ञानाचा? हा, शुद्ध ज्ञानाचा स्वीकार करा. तुम्ही संताकडे शुद्ध ज्ञान आहे, त्यांच्याकडे तुम्ही धर्माचं ज्ञान सापडत पण नाही त्यांच्याकडे. संत सुटले तर कोणाकडे शुद्ध ज्ञानाचा पत्ताच नाही जात.
सगळे ए टू झेड ज्ञान भरमाचे येत झाले. आणि या भ्रम ज्ञानाला सांभाळण्यामुळं प्रत्येक जण दुःखी आहे. पण ज्याला वाटत नाही बी ते भरमाचं ज्ञान आहे, त्याला परिचय नाही ना. भरम ज्ञानाला त्याने यथार्थ ज्ञान समजलं. कशाला? भरम ज्ञानाला त्याने यथार्थ ज्ञान समजलं. उभे आयुष्य गेले, 42 कुळ्या भरमज्ञानामध्ये गेल्या, पण त्याच्यामध्ये एक सुद्धा असं त्या कुळामध्ये रत्न जन्मलं नाही यानं शुद्ध ज्ञानाचा स्वीकार केला. परंपरेनं नुसते भरमाचे ज्ञान. 42 कुळ्यामध्ये यथार्थ ज्ञान जन्मू नये का? 42 कुळ्या भरमज्ञानाच्या म्हणजे नरकाला गेले, दुःख भोगायला गेले झाले. 42 कुळ्या कुठे गेल्या? त्याच्यामध्ये शुद्ध ज्ञान जन्मलंच नाही. असा एखादा वीर सूर्य रत्न जन्मलंच नाही, चाहे मुलगी हो या मुलगा हो जन्मलेच नाही, सगळे जन्माले ते भरमिष्ट. 42 नाही, सगळ्या कुळ्या नरकाला गेल्या. उगा 42 नाव आहे. आपण विचार करा ना, आपल्या कुळामध्ये यथार्थ ज्ञानाला कोण जन्मलं? मागं जात आज्या पाठीमागं जा जा ना. मया आमच्या कुळामध्ये कोणी सच्चिदानंद म्हणणार जन्माला काय?